हा.
ते काय होतील ते पैसे असेच होतील आता.
हा.
ते आता निघायला पाहिजे निघायला पाहिजे ना.
ओला कांदा हा तुमचा मग एकदा एखाद्या कांदा सड पकडली ना तर ते अख्खा आरण खराब होईल ना.
हा.
ते आता कुणाला तरी घेऊन बोलून ते भरून देऊन विकून टाकलं पाहिजे.
आणि आजचे दिवस
रेडी माल आहे ना.
नाही, आता एक दिवस थांबावं लागणार, कारण साईडला गोण्या लावाय पण सध्या जागा नाही. ती एक थोडंसं
हा, जेव्हा का एक दिवस का होईना परंतु
एक दिवस जरा थोडं सुकलं का मग होईल ऍडजस्ट काहीतरी. कमी कमी वरचा थर तरी भरून घेता येईल.
तुम्ही तुम्ही आवाज उठवा, मी खरं सांगतो.
दादा, आपण त्या ठिकाणी आलात.
आता मी आलो कशाला?
आपण शेतकऱ्यांची
एवढं पुढे आहे ना, मी माझ्या आयुष्यातली चूक मान्य करतो. दोन हजार चौदाला तुम्हाला मतदान केलं म्हणून त्यावेळेस केली नाही, मी ते बोलत नाही, पण या पुढच्या आयुष्यामध्ये कायम कधी विसरणार नाही. फक्त आम्हाला हे करा, फक्त आमची महत्वाची महत्वाची चूक झाली, पण विसरणार नाही.
माझं म्हणणं असं असं राजकारण हा एक याला बोलतो नाही, काय हा मला सगळ्या फोन काय बोलला, अंकुश राव तुम्ही आले, याला काय बोललो राजा अंकुश मी येणारच आहे, माझं कामच आहे.
वेग- वेगळा भाग आहे. आता आम्ही तुमची हा. हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला अभिवादन करण्याला मला पहिला प्रोटोकॉल आहे ना.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
लोकांनी आमदार केले मला नाही तिकडे सकाळी गेलो काय म्हणते मला लोक पहिला तिकडे याला म्हटलं मी येणारच आहे दुपारी.
नाही नाही, आमचं म्हणणं आहे ते
यांचं होऊ दे. ऐका ना, तुम्ही उगाच याचं नाव घे त्याचं नाव घे, आपल्याला काय करायचं?
असं
ते आलं तर ते त्यांचं कर्तव्यच आहे, त्यांना नको यायला का? ते जिल्हा परिषद होते, त्यांना आलं तर चांगलीच गोष्ट आहे ना, सगळे आलं पाहिजे.
नाही, आमचं काय म्हणणं होतं, प्रशासनाचे अधिकारी पण पाठवून द्या तेवढं तात्काळ हा, ही आमची मागणी होती.
शंभर टक्के पाच वर्ष अशी असतात, अशा वेळेला अधिकारी सगळे अलर्ट असतात. बघा माझा प्रांताचा फोन पण व्हायरल झाला असेल, तुम्ही ऐकला असेल. प्रांताने लगेच आदेश देऊन टाकले शून्य मिनिटामध्ये.
आमची तुमच्याबद्दल भावना वेगळी आहे. जर तुम्हाला नाही आला हेलिकॉप्टर येतं इथं तालुक्यातलं, तुमची भावना लगेच पोहोचणार तिकडे.
माझं लक्ष आहे. आणि हा काय बोलला मी काय आणलं पंचनामे होऊन जास्तीत जास्त समज आले पाहिजे, बरोबर आहे.
हा. हा. हो बरोबर.
पण काय आता ठीक आहे, त्याचंही बरोबर आहे, उद्रेक झाला, नुकसान झालं, वाईट वाटतं. कसं आहे, पोटच्या पोरापेक्षा आपण काळ्या आईवरच्या मातीवर आपण जीव लावणार मंडळी. शेती ही आपली आई आहे आणि ते एवढ्या घामाने आपण कष्टाने आपण उभं केलेलं असतं आणि हातात पीक आलंय ना, खर्च केलाय किमान लाख रुपये तरी एका एकराला खर्च आहे प्रत्येकाला उन्हाळ्यामध्ये. आता याची सगळी जाणीव मला आहे. पण कसं होतं की आपण जेव्हा संभाषण करतो, जेव्हा काही लोक कॅमेरा समोर असतात तर त्याच्या अर्थाच्या अनर्थ अनेक निघतात. मी एक जबाबदार आमदार आहे ना, बरं मी दारू न पिणार आमदार आहे आयुष्यभर, शेतकऱ्याचा पोरगा.
बरोबर.
तुमची कळकळ तळमळ ही माझ्या हृदयाला लागलेली असते नेहमी. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. याच्या बाबतीमध्ये आता एक रिपोर्ट तयार आम्ही जेव्हा करू याच्यावर मी स्वतः स्वतः जातीने कृषी मंत्र्याला भेटणार आणि जातीने पालकमंत्र्यांना पण भेटणार आणि मुख्यमंत्र्यांना पण भेटणार, कारण त्यांना भेटूनच हे करावं लागणार आहे की आम्हाला किती नुकसान झालं, आम्हाला काहीतरी आमच्या पदरात आलं पाहिजे. बऱ्यापैकी रक्कम यावी अशी आमची भूमिका आहे.
आपण शेतकऱ्याच्या बांधावरती आलात, या ठिकाणी ही परिस्थिती सगळी पाहिली आपण, काय सांगाल याबद्दल तुम्ही?
बघा, निसर्ग राजा आहे.
निसर्गाच्या पुढं कुणाचं काही चालत नाही. मानव हा ठोकळा आहे निसर्गापुढं. कितीही प्रगती केली विज्ञानाने, तंत्रज्ञानाने, पैशाने, संपत्तीने, पण एकदा निसर्गाच्या मनात आलं का निसर्ग काय करू शकतो. काल वाटखळ आणि सेतेवाडी सर्वात जास्त, तसा जुन्नर शहराच्या पश्चिमेच्या सह्याद्रीच्या भागामध्ये सगळीकडेच पाऊस झाला. मी काल वरच्या आता वरच्या भागात जाऊन तिकडे आंब्याचं थोडंफार नुकसान झालंय, पण फार नाही. तिथला पाऊस कमी होता, पण सगळ्यात जास्त आपण म्हणतो ढगफुटीसारखा पाऊस, गारा, मोठमोठ्या गारा हे इथं वाटखळमध्ये पडल्या.
ढगफुटी झाली.
वाटखळमध्ये जवळजवळ एकशे पन्नास ते एकशे साठ एकर क्षेत्र लागवडीचं, ज्याच्यामध्ये पंधरा ते सोळा व्हरायटी, कोबी असेल, फ्लावर असेल, फरशी असेल, काकडी असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, चवळी असेल, कोथिंबीर असेल. आता मी शेतकऱ्याचा पोरगा, आमचं आयुष्य शेतीमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे आम्हाला सगळं माहिती आहे. एवढे वाण, इतक्या व्हरायटी, या सगळ्यांचं नुकसान, कांद्याचं नुकसान. आता माझ्या पाठीमागे आपण पाहतो ती आरण आहे आमच्या एका मित्राची, ती तशीच आता संपूर्ण पाणी त्याच्यामध्ये होतं. हे सगळं नुकसान आहे. त्यामुळे आमचे तलाठी, कृषी सेवा, कृषी अधिकारी हे जागेवर येऊन त्यांनी आज सकाळी पंचनामे केलेले आहेत. या पंचनामाला खूप महत्त्वाची आणि ताकदीची लढाई मी लढणार आहे. शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणं ह्या तालुक्याचा आमदार म्हणून माझं पालकत्व आहे, माझी जबाबदारी आहे. त्यामुळे आपण सर्वजण एकत्र येऊन ही लढाई लढूया. शंभर टक्के या लढाईमध्ये जास्तीत जास्त पैसा शेतकऱ्यांच्या ह्या काळात नुकसानाच्या बाबतीमध्ये आपल्या शासनाकडून कसा घेऊन येता येईल त्या बाबतीमध्ये निश्चितपणे मी ही लढाई लढेल, एवढा विश्वास द्यायला या ठिकाणी आलो आहे. डॉक्टर बाबासाहेबांची आज जयंती आहे. यायला मला थोडा उशीर झाला, पण मी तालुका सोडून कुठे जात नाही. आणि आता जूनपर्यंत कुठे जायचे काही कारण पण नाही. आता जूनला अधिवेशन डायरेक्ट तीन महिने मी इथेच, एप्रिल, मे, जून आपल्यामध्येच सुखात, दुखात, लग्नात, अडचणीत, अपघातात, आजारपणात मी आहे कंटिन्यू. कधीही फोन करा, मी अलर्ट आहे. सुरुवातीला दोन तीन महिने निवडून आल्यानंतर कामांमुळे फोन करायला उशीर किंवा फोन केला थोडंसं मला तेव्हा जमत नव्हतं, हे सत्कार समारंभ हे ते सगळ्या गोष्टी. पण आता रुटीन झालेलं आहे. आज सकाळी मला नितीनचा फोन आला, अशोकचाही फोन आला, प्रकाशचाही फोन आला, अनेक लोकांनी माझ्या बाळूने फोन केला, विश्वास शेटने फोन केला, या सगळ्या लोकांनी मला जवळजवळ मॅक्झिमम सगळ्यांनी फोन केले. मी त्यांना सांगितलं, मी लगेच प्रांतांना फोन केला, जिल्हाधिकाऱ्यांना पण फोन केला. आम्ही शासन म्हणून त्या ठिकाणी दखल आता तुमची घ्यायला आलो आहे आणि शंभर टक्के जास्तीत जास्त पैसा माझ्या जुन्नरच्या नुकसानग्रस्त असलेल्या शेतकरी बांधवांना द्यायच्यासाठी मी कटिबद्ध हा विश्वास देतो या ठिकाणी.
नाही, आता काय झालं बोलले तर.
नोंद दिली सगळी व्हरायटी वाईज सगळ्यांची नोंदवा.
केलं. येस.
हे सगळं कशामध्ये? सगळं ज्याचं प्रॉपर त्याचं लिहायचं, वेगळं कोणाचं लिहायचं नाही. काय इन्स्पेक्शन मध्ये काय गडबड झालं तर पुन्हा त्रास आपल्याला होईल. हा, नुकसान झालं तर सगळ्यांचे नाव नोंदवून घ्या आणि किती एकर आहे ते पण आणि व्हरायटी. चला.